भारत देश आणि क्रिकेट या दोन गोष्टी दो दिल एक जान या वाक्याला खूपच शोभतात. कारण आपल्या भारतीयांनी या खेळाला आपल्या जीवनाचा एक भागच बनवून टाकलाय. एवढंच काय, तर हा खेळ खेळणारे खेळाडू या देशात खेळाडू कमी आणि demigods म्हणून जास्त बघितले जातात.
ये कौन से भगवान जी हैं? कैसा मुकुट पहन रखा है?
त्यामुळे इकडं क्रिकेटर होणं म्हणजे तुमची उंची एकदमच वाढते. ही झाली नाण्याची एक बाजू. पण दुसरी बाजू आणि तिचं सत्य तितकंच भयावह आहे. कारण भारतीय क्रिकेटमध्ये फक्त सक्सेस स्टोरीजच नाहीत, तर काही मोठ्या शोकांतिका सुद्धा आहेत. काही खेळाडूंची नावं लोकांच्या मनात कायमची कोरली जातात, काही आदर्श म्हणून तर काही अपयशाचं उदाहरण म्हणून. जसं आपण सचिन तेंडुलकरला आठवतो, तसं लगेचच विनोद कांबळेंची खंतही आठवते. मुंबई क्रिकेटच्या या नाण्याच्या दोन बाजू. तसंच Virat Kohli चं नाव घेताना दुसरं नावही डोक्यात येतं, ते म्हणजे unmukt chand. दिल्लीच्या स्टाईल आणि स्वॅगचा दुसरा चेहरा, दुसरं भयावह सत्य. Unmukt Chandची कहाणी म्हणजे जणू Virat Kohli च्या प्रवासाची दुसरी बाजू. विराट अंडर नाईन्टीन विश्वचषक जिंकला, भारताकडून खेळला, सुपरस्टार झाला. Unmukt Chand सुद्धा त्याच्या पावलावर पाऊल टाकत होता. पण त्याच्या नशिबाला एक वेगळीच दिशा मिळणार होती, जिचा विचार स्वतः उन्मुक्त तर सोडाच, या देशातल्या कोणीच केला नसेल. तो एक जबरदस्त फलंदाज होता, अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप जिंकणारा कॅप्टन होता. ते झालं की त्याला विराट, रैना आणि चक्क कॅप्टन कुल एम एस धोनी सोबत जाहिराती करायला मिळाली. अनेक ब्रँडचा तर तो ऑलरेडी पोस्टर बॉय बनून गेला होता. हे सगळं वयाच्या विशी ओलांडायच्या अगोदर. पुढे त्याला I P L contract मिळालं, रणजी ट्रॉफीमध्ये मोठ्या खेळी झाल्या, जाहिराती मिळाल्या. पण मिळणं जेवढं अवघड असतं, त्याहीपेक्षा अवघड असतं जे मिळालंय ते टिकवणं. जेव्हा मोठ्या पातळीवर टिकण्याची वेळ आली, तिथंच त्याचं पाऊल घसरलं. पण त्याच्या करिअरमध्ये नक्की काय झालं, चला पाहूयात. दोन हजार बारा, कट्टर प्रतिस्पर्धी ऑस्ट्रेलिया विरुद्ध under nineteen world cup final. मैदानावर प्रचंड दबाव. भारताच्या या तरुण कर्णधारावर संपूर्ण देशाचं लक्ष आणि त्या क्षणी दिल्लीच्या या तरुणानं खेळली नाबाद एकशे अकरा धावांची ऐतिहासिक खेळी. भारतानं वर्ल्ड कप जिंकला आणि unmukt chand एका रात्रीत हिरो बनला. मीडिया त्याला पुढचा Virat Kohli म्हणू लागली. जाहिराती, ब्रँड डील्स, टीव्हीवरच्या चर्चा या सगळ्या त्याच्या भोवती घडू लागल्या. एका तरुणाच्या खांद्यावर अचानक आकाशा एवढ्या अपेक्षा टाकल्या गेल्या. पण स्वप्न जितकी गोड असतात तितकंच त्याचं ओझंही मोठं असतं. अंडर नाईन्टीन नंतर भारतीय टीममध्ये सरळ प्रवेश होईल अशी अपेक्षा सर्वांनी केली होती. I P एलमध्ये त्याला संधी मिळाली, पण त्या संधीचं सोनं करता आलं नाही. दोन हजार बारा I P एलच्या ओपनिंग मॅचचा पहिला बॉल कोणताही चाहता विसरू शकणार नाही. ब्रेटली आला आणि ऑफस्टंप सोबतच युवा Unmukt Chandचं करिअरच जणू उडवून गेला. कारण त्या इन्सिडेंटनंतर काही ठळक खेळी झाल्या, पण तो जुना डॅशिंग उन्मुक्त पुन्हा कधीच पाहायला मिळाला नाही. रणजी ट्रॉफीतही त्याला चमकदार कामगिरी करता आली नाही. निवडकर्त्यांच्या नजरेत तो हळूहळू फिका पडू लागला. Virat Kohli आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये झळकत राहिला आणि त्याच्याबरोबर असलेलं उन्मुक्तचं नाव मात्र हळूहळू गडप व्हायला लागलं. इथूनच सुरू झाला एक मानसिक संघर्ष. मीडिया आणि लोकांच्या अपेक्षांचं ओझं, सततचा नेक्स्ट Virat Kohli या टॅगच्या अपयशाची भीती, या सगळ्यांनी उन्मुक्तला आतून खचवलं. तो स्वतः म्हणतो, मी सुरुवातीच्या यशानंतर बराच काळ माझ्या गेमच्या सर्वोत्तम रूपात नव्हतो. या क्रिकेट बाहेरच्या दबावामुळे मी माझा नैसर्गिक खेळ हरवून बसलो. थोडक्यात सांगायचं झालं तर हा काळ त्याच्यासाठी सर्वात कठीण होता. पण एक खेळाडू कधी हार मानेल का? एका खेळाडूच्या आयुष्यात खेळाला सुरू केलेल्या दिवसापासूनच संघर्ष सुरू होत असतो. त्यामुळे खचेल तो खेळाडू कसला? आणि उन्मुक्तही तसाच जिद्दी निघाला. भरकटलेल्या आयुष्याची गाडी पुन्हा रुळावर आणण्यासाठी त्यानं दोन हजार एकवीसमध्ये एक निर्णय घेतला. भारतात आपल्या क्रिकेटला आता संधी नाही, पण क्रिकेटचं स्वप्न अजूनही जिवंत आहे. त्यामुळे त्याने एक धाडसी पाऊल उचललं. त्याने भारत सोडून अमेरिकेत स्थलांतर केलं. हा निर्णय ऐकून क्रिकेटच्या जगात अनेकांना धक्का बसला. पण उन्मुक्तसाठी हा निर्णय म्हणजे स्वतःला वाचवण्याचा, नव्याने उभं राहण्याचा एक मार्ग होता. अमेरिकेत सुरुवात करणं सोपं नव्हतं. नवीन देश, नवीन लोक, नवीन क्रिकेट कल्चर. पण तिथे त्याने पुन्हा स्वतःला सिद्ध करायला सुरुवात केली. Minor leagues cricket, major leagues cricket अशा लोकल स्पर्धांमध्ये त्याने दमदार खेळी केली. लॉस एंजलिस नाईट रायडर्ससाठी खेळताना दोन हजार पंचवीसच्या सीझनमध्ये तो संघाचा सर्वात विश्वासार्ह खेळाडू ठरला. सोशल मीडियावर पुन्हा त्याचं नाव दिसू लागलं. काही धडाकेबाज अर्धशतकांनी चाहत्यांना सांगितलं की मी अजून संपलेलो नाही. पण इथेही त्याला एक धक्का मिळाला. दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी यू एस एच्या संघात मात्र त्याचं नाव आलं नाही. भारत तर सोडाच, आता अगदी यू एस ए सारख्या नव्या टीममध्ये सुद्धा त्याला जागा मिळू शकली नाही. त्याचं स्वप्न पुन्हा थोडं दूर झालं. लोक विचारू लागले, काय खरंच तो परत येईल का? त्याच्यात टॉप लेवलचा गेम राहिलाय का? पण उन्मुक्तचा आत्मविश्वास कधीही डळमळीत झाला नाही. तो म्हणतो, अपयश आलं तरी मी अजूनही क्रिकेट खेळतोय, कारण माझ्यासाठी हा खेळ फक्त करिअर नाही, माझं जीवन आहे. आज unmukt chand अजूनही खेळतोय, अजूनही धावा करतोय, अजूनही प्रयत्न करतोय. कदाचित तो भारतासाठी कधी खेळणार नाही, कदाचित यू एस एच्या संघातही त्याला अजून काही काळ संधी मिळणार नाही, पण त्याची कहाणी मात्र क्रिकेट चाहत्यांसाठी कायमची प्रेरणा आहे. कारण तो आपल्याला शिकवतो की अपयश हा शेवट नसतो, अपयश म्हणजे एक नवीन सुरुवात असते. यश मिळो न मिळो, तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी कायम लढत राहायला पाहिजे. हा एक गोष्ट मात्र आहे, त्याचं आयुष्य म्हणजे इंडियन क्रिकेटमधली एक मोठी what if story नक्की आहे.
काय झालं असतं जर त्याला भारताकडून संधी मिळाली असती? काय झालं असतं जर तो Virat Kohli चमकला असता? पण त्याच वेळी त्याचं आयुष्य अजूनही एक what next सुद्धा आहे. पुढे काय? अजून किती संधी, अजून किती प्रयत्न, अजून किती धावा? Unmukt Chand कदाचित आंतरराष्ट्रीय स्तरावर कधीही त्या उंचीवर पोहोचला नाही जिथं त्या जिथं त्याला लोकांनी पोहोचवून ठेवलं होतं. पण त्याने एक वेगळीच शिकवण दिली, कारण खरी ताकद म्हणजे पडल्यावर पुन्हा उठणं, खरी जिद्द म्हणजे हरल्यानंतर खेळत राहणं. Unmukt Chandची ही कहाणी अपूर्ण असली तरीसुद्धा प्रेरणादायी आहे, कारण तो दाखवतो की प्रत्येक अपयशात एक नवीन सुरुवात दडलेली असते. कधी कधी नेक्स्ट कोहली होणं शक्य नसतं, पण स्वतःचं वेगळं नाव निर्माण करणं शक्य असतं आणि unmukt Chand अजूनही त्याच प्रवासात आहे. अशाच प्रेरणादायी स्टोरीज ऐकण्यासाठी A G C sports या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.